हो, आता हे टोपली भराचे आंबे राहिले.
झाले का सगळे विकून?
हो, झाले ना.
तर हे टोपलीभर राहिले आंबे, तर एवढे मोठे आंबे का करशील? विकून टाक ना. हा, थोडासे लोणच्यासाठी ठेवून दे घरी 20-25 आंबे, नाही तर 30, बाकीचे विकून टाक.
बापा बापा, कसे म्हणून राहिले तुम्ही? हा, विकून टाक म्हणून. कुंताला झाले का देऊन? ते जावई आले होते ना वावरामध्ये, हा, उतरवला करा ना त्यांनी पण थोडे बहुत आंबे.
आता दिली नाही का तर तू?
मी केव्हा नेऊन दिली जी? मी तर आंबेच विकत होती.
अरे, तर देऊन काऊन नाही दिली तर?
आता केव्हा दिली असती, मी आंबेच विकत होते ना.
काऊन त्या गल्लीमध्ये गेलीच नाही का? हा, कुंताकीच्या गल्लीमध्ये गेलीच नाही?
अहो, गेली होती, पण कुंताच्या घरी नाही गेली. मग नेऊन देईन म्हटली. अजून कुंताच्या घरी गेली असती तर मग बसवून ठेवते. ताई चहा बनवतो तर मग ते कुंताची सासूही म्हणते, बस ना शांता, हं? तुझ्या निमित्तानं मला पण चहा मिळून जाईल, बस बस लावते. मग म्हणून म्हटले आधी आंबे विकले पाहिजेत. बरं झालं ना, दुपारी गेली आंबे विकायला तर आंबे विकले जास्त ना, खाती मोहल्ल्यामध्ये घेतले आंबे.
हो का? मला तर वाटत नव्हते की गावामध्ये आंबे विकतील एवढे म्हणून.
हो, तर लोणचं टाकून नाही झाला होता ना लोकांचा, हां, म्हणून. लोणचं टाकून झाला असता तर कुठं घेतला असता, नाही घेतला असता. घेतला बाबा, प्रत्येकाने 2-3, 2-3 किलो असे आंबे घेतला. अहो, इंदू आली होती का घरी?
नाही ना. काहून, येणार होती का?
हो, रस्त्यात मिळाली होती, ग्रामपंचायतमध्ये जातो म्हणत होती. येताना येईन म्हणे, घेऊन जाईन म्हणे आंबे.
नाही नाही, नाही आल्या.
तेही ना मोठी भुलक्कड आहे बाबा इंदू, विसरली असेल, आठवण गेली असेल घरी. आता मी का म्हणतो, 3 किलो आंबे पाहिजेत म्हणत होती इंदू. यातले 3 किलो आंबे काढून टाकते आणि कुंताच्या घरी नेऊन देते 30 आंबे, आणि मग बाकी किती वाजतात तर पाहते, ते मग मी घरी बनवून टाकीन लोणचं त्या आंब्यांचा.
बरं झालं गावातच विकले तर आंबे, नाही तर फालतू ते दलाल लोकांना द्यावा तर पडल्या भावात मागतात.
नाही तर का, त्याच्यामुळेच तर म्हणली, बाजारात आहे ते 120, 130 रुपये किलो, आपण 100 रुपये किलो द्यायचा, घेतातच मग. थकून गेली बापा मी आता आंबे विकू विकू. तरी बरा झाला सोनून दोन तीन वेळा आणून दिला तर.
तुला आधीच तर म्हटली की सोनूला पण धरायला सांग म्हणून सायकलवर आंबे. दोन बाजूला दोन थैल्यामध्ये धरलं असतं ना आंबे.
अहो, म्हटली ना, कुठं पोरं ऐकतात बापा, त्यांना सरम वाटते. म्हटली तर म्हणते, माझ्यावर माझे मित्र हसतील नाही का म्हणते, हा आंबे विकते, हा आंबे विकते म्हणून म्हणते. मग असं आहे ना काम, सरमतात आजकालचे पोरं.
काही म्हणते, कोण हसतात, कोणी नाही हसत.
अहो बापा, तुम्ही लोकांना समजत नाही, हसतात ना. आजच तर मी आंबे विकायला गेली तर किती जणी बोलले मला. बापा म्हणते, शांता तुला सोपते का म्हणते आंबे विकायला म्हणते. कोणी म्हणते घरचे आंबे आहेत का? बापा बापा, काही सांगा नको, अशा खिल्ल्या उडवतात नाही बाया. मला तर गुस्सा आली.
त्याच्यात का गुस्सा करायचा आहे शांता?
अहो, सुरुवाती सुरुवातीला आता दोन तीन जणीनं म्हटलं तर काही नाही वाटलं, मग अतिच होत होता ना, मग गुस्साच केली मी. या सूर्यकांताला चांगलीच बोलली.
मग त्याच्यानंतर सरळच झाल्या बाया, नाही बोलल्या मग काहीच मला. राधाताईच्याच घरी आपण कमी आंबे दिला, जास्त आणले नाही तुम्ही उतरवून ना काही नाही.
कुठं कमी आंबे झाले शांता? मोजलो होतो ना मी, 30 आंबे झाले.
हो का, 30 होते का आंबे?
नाही तर का, 30 आंब्याचा कमी लोणचं होते का?
हो हो, होते की ते 30 आंब्याचा भरपूर लोणचं.
तूही आज टाकून घे हा लोणचं शांता.
हो बाबा, चटणी बिटणी बनवा लागेल ना लोणच्याची, असं टाकून दे म्हणल्याने होते का? तयारी करावी लागते. आणि तुम्ही आंबे कापून द्याल तेव्हा ना.
आता वावरात जातो शांता मी, हं? मग आल्यावर सायंकाळी कापून देतो.
हो, मी आता चालली जाते, कुंताच्या घरी देऊन देते आंबे, मग आल्यावर लोणच्याची तयारी करते. शांतताई, ठेवले का आंबे? बरं झाला बाबा आली तर. आता ना जातच होती मी कुंताच्या घरी, मिळाली नसते. आता यांना विचारतच होती इंदू आली होती का म्हणून. इंदू आतापर्यंत का ग्रामपंचायतमध्येच होती? हो शांताबाई, आतापर्यंत काम झालं ग्रामपंचायतमधलं. मला तर वाटलं घरी गेले असणार, विसरली असणार म्हटली आठवण. नाही नाही, अशी कशी विसरेल आठवण? होते बाबा, कधी कामाकामात राहिला माणूस तर विसरून जाते. नाही नाही, येईन म्हटली होती ना आंबे न्यासाठी. ठेवले का मग मोजून? नाही नाही इंदू, नाही मोजून झाले, आता मोजून देते. आता काढतच होती 3 किलो इथून आंबे आणि मग कुंताच्या घरी नेऊन देते म्हटले. काहून आंबे विकले नाही का? विकले ना आंबे, एवढेच टोपली भरच वाचले आहेत. अरे वा, बढिया. हो, विकले विकले.
अरे शांता, पाणी गिनी दे ना. हा गोष्टच सांगून राहिली. त्या ग्रामपंचायतमधून आलो आलो म्हणतात वहिनी, तर पाणी गिनी दे, चहा वगैरे बनव.
नाही नाही भाऊ, पाणी चहा राहू द्या, सगळं झालं ग्रामपंचायतमध्येच. पाणी झाला, चहाही झाला ना, नाश्ता पण झाला.
हो का, ग्रामपंचायतमध्येच झाला का? कोणी खास पाहुणे आले होते का?
आले होते, ते अधिकारी लोक आले होते, ते रस्त्याचे काम वगैरे बघायसाठी नाही का, मग करावं लागते सगळा नाश्ता पाणी चहा.
अरे मला चहा मिळेल म्हटली, आता वहिनी आल्या त्या निमित्ताने. कटअप झालो बाबा मी. चल ठीक आहे शांता, मी जातो वावरामध्ये.
हो जा जा. <laughs> काय झालं शांतताई? हा, काहून हसून राहिले? काही माझ्या चेहऱ्यावर लागला बिगला तर नाही आहे? <laughs> नाही नाही इंदू, तुझ्या चेहऱ्यावर काही लागला बिगला नाही आहे, मला असंच हसू येत आहे. नाही नाही शांतताई, काहीतरी गोष्ट आहे म्हणून हसत आहात तुम्ही. <laughs> हो, गोष्ट तर आहे म्हणा. आता तू नाही म्हणली ना चहा वगैरे, तर एका जणाचा लहानसा तोंड झाला म्हणून हसू येत आहे मला. का बापा शांतताई, बनवून द्या ना शांताराम भाऊसाठी चहा. मी नाही म्हटली तर का झाला, त्यांच्यासाठी बनवून द्या चहा.
बयाड कुठली, कुठं माझ्या लहानसा तोंड झाला?
अहो राहू द्या राहू द्या, मी चांगल्याने ओळखते तुम्हाला. आणि इंदू, आताच झाला, बस 15 मिनिट झाला चहा झाला आहे, तर चहा पिऊन आम्ही इथं बसलोच होतो. काही जास्त वेळ नाही झाली चहाला, आम्ही पेलो तर 15च मिनिट झाले. आता तुमच्यासाठी बनवली असती ना तर यांना पण चहा मिळाला असता, म्हणून <laughs> म्हणून हसू आला मला. असं हसले तर बापा, मी म्हटली माझ्या चेहऱ्या बिहऱ्यावर काही लागला तर नाही आहे, एवढ्या खतखत खतखत हसून राहिले तर. <laughs> माहित नाही, एकदम हसीच आली बापा मला.
चल बापा इथून जाऊ दे, नाही तर हे शांता.
का बापा शांतताई, भाऊवरच हसल्या तुम्ही? भाऊ चालले गेले बिचारे. माहित नाही इंदू, एकदम ना असा मला हसूच आला बापा, <laughs> काही सांगूच नको. ये ना, बस ना इंदू, मी मोजून देते आंबे. मी पिशवी बिशवी काही आणली नाही आहे हं, तुमच्याच पिशवीमध्ये द्या. हो, देते देते, पिशवी देते ना बापा, मी कुठं नाही म्हणत आहे पिशवीला, देते देते.
रमेश, झाले का आंबे उतरवून? आंबे उतरवायसाठी गेला होता ना तू? तर आंबे उतरवत नाही ना काही नाही, काहून गेला होता मग?
शांताराम भाऊ चल म्हणाले तर गेलो होतो. ते खालचे खालचे थोडासे तोडू लागलो बापा. होता ना ते टोलीवरचा काका होता उतरवणारा, त्यानं उतरवून दिला आंबे. तरी ना शेंडीवरचे राहिले, हात नाही पुरला. मी खालचे खालचे ना शांताराम भाऊ ना दोघं जण आम्ही खालचे खालचे थोडे उतरवलो, जेवढा आम्हाला जमला तेवढा.
हो, फालतू तुला जमत नाही ते आंबे उतरवना बितरवना, जात नको जाऊ.
नाही नाही आई, नाही जात मी.
किती आणला तर आंबे मग?
नाही आणला आई, मी घरीच आलो सरळ. एकच तर आंबा उतरवला, ते लोणच्याचा म्हणून तो आंबा आहे तोच उतरवला.
बाकी आंबे नाही फरले का त्यांचे? दोन का तीन तर बुड आहेत ना आंब्यांचे?
फरले आहेत आई, तेही फरले आहेत दोन आंबे, पण पाड पडायला आहे त्यांच्या.
मग लोणच्याचा आंबा उतरवला म्हणते तर आणला काहून नाही लोणचं टाकायसाठी आंबे? फुकटातच गेला का तिथं आंबे उतरवायसाठी?
का बापा आई, तुही देतील ना.
देतील ना म्हणते. आंबे विकायला तर आली होती शांता, मी तिथं समोरच बसली होती, पण आवाज नाही दिला ना काही नाही, गेली एका कडाने. द्यायचा राहिला असता तर तेव्हा दिला नसतं का? हं, अशी तर बोलते ना, पण ह्या वेळेस मी पाहतच राहिली इकडे, बिलकुल घराकडे पाहिलं नाही, गेली सरळच. आणि माझा पोरगा म्हणते आंबे देतील ना म्हणते, मोठा बोला आहे. द्यायचे राहिले असते तर तुझ्याजवळच नाही दिला असता का मगाशीच?
हट बापा आई, मी नाही गेलो असतो आंबे उतरवायला तरी दिलाच असता ना लोणचे टाकायसाठी आंबे.
नाही नाही, खूपच भरोसा आहे तुझ्या. मग मला सांग रमेश, हं, शांताना आंबे आणलं विकायला तर मग दिलं काऊन नाही? हं, काऊन गेली कडाकडाने ना म्हणते मी नाही गेलो असतो तरी आंबे दिला असता म्हणते. वा वा, गेलास तरी तर आंबे नाही दिला.
ओ गुड्डीचे बाबा.
काय झालं कोणता?
आई, गुड्डीचे बाबा, येते मी ताईच्या इथून थोडी.
कशाला चालली तू? हं, कशाला चालली शांताच्या इथं?
आई, ते लोणच्याचे आंबे आणायला चालली.
फोन आला होता का तुला? हं, लोणच्याचे आंबे आणायला चालली तर?
नाही नाही आई, हे यायचे होते ना तर गेली होती मी ताईच्या इथं. मग तेवढ्यात सोनू आला, म्हणते काकाच्या गाडीवर आलो म्हणते, काका घरी गेले म्हणते, तर मग मी पटकन आली घरी. तर तेव्हा ताई म्हणत होती आंबे न्यासाठी येशील म्हणून.
असा तेव्हा म्हणत होती. हा ना, मग अशी दुपारी तुझी बहीण आंबे घेऊन आली, इथून घराच्या समोरून गेली, हा पण इकडे पाहिलं सुद्धा नाही. तिला आंबे द्यायचे होते तर मग तेव्हाच आंबे दिले नसतं का? नको जाऊ, राहू दे, आणेल माझ्या पोरगा घेऊन आंबे.
तर विकायसाठी आणलं नसेल ना आई आंबे ताई ना, म्हणून नाही दिलं असेल.
हो ठीक आहे, विकायसाठी आणलं असेल, पण एक शब्द बोलायला तर पाहिजेत होता का काकू का करून राहिले म्हणून. ठीक आहे, नाही बोलली तर नाही बोलली, पण मग फोन आला का तुला? हं? का कोणता गुड्डीला पाठव आंब्यासाठी, नाही तर तू ये. आला का फोन? नाही ना, मग काऊन चालली?
ठीक आहे बापा, नाही जात नाही जात.
का आई तू पण मगाशी सांगितलं ना म्हणे ना, हं? शांताबाई ना की आंब्यासाठी येऊन जाशील म्हणून. एवढा मान पाहावं लागते का आई?
पाहावं लागते बापा मान. तुला वाईट वाटलं असेल तर जा सांग तिला, जा म्हणा.
कधी कधी आई पण ना. कुंता, ए कुंता.
माझा पोरगाही बायकोच्या मागे मागेच जाते. आता अशी का म्हणून दिली? गेला बापा तिकडे.
काकू, बसल्या का?
हो बाबा, शांता ये ये. कुंता, कुंता, शांता आली. रमेश. शांता, आता कुंता येणारच होती तुझ्या घरी.
हो का? आतापर्यंत आली नाही तर मी म्हटली चल बाबा मीच नेऊन देते आता, आली नाही तर. हो ताई, तू इकडे आंबे विकायला आणली होती का? हो, आणली होती ना. तर मग तेव्हाच काऊन नाही दिली? हा, नाही दिली तर नाही दिली. तू आईसोबत बोलली नाही ना? आई तर समोरच बसल्या होत्या.
ए बापा, हे कुंता ना, आता म्हणलं तर आता शांताला म्हणून राहिली. कुंता, शांताचे लक्ष नव्हते, ती सरळ सरळच गेली ना, माझ्याकडे लक्ष नव्हते तिची, मग कशी कशी बोलेल?
कुंता, घरासमोरून तर गेली मी, पण इकडे लक्षच नाही केली तुझ्या घराकडे. हा झाबरू ना, तो घाई करत होता, वहिनी लवकर चला, लवकर चला म्हणून. तर त्याच्या गडबडीत ना मी गेली घरासमोरून, पण इकडे लक्षच नाही केली तुझ्या घराकडे. काहून, काय झालं? कोणी, काकू ना काही म्हटलं का?
नाही हो बापा, मी काही नाही म्हटली. मी म्हणली गेली शांता मगाशी आंबे घेऊन, मी समोरच बसली होती तर मला दिसली म्हणली, बस एवढीच बोलली बापा मी.
हो हो, गेली वगैरे, इथूनच गेली घरासमोरूनच. आता ते विकायचे आंबे होते ना, तर म्हणून मी म्हटली इथून कशाला देऊ, तुला यायला सांगितलीच होती, तर तू काही आली नाही बापा, म्हटलं आता मीच नेऊन देते.
बापा कुंता कशी उभीच आहे, आ? पाणी गिनी आण ना, शांताला दे ना पाणी गिनी प्यासाठी, चाय वगैरे ठेव ना.
काकूला काय झालं आज? नाही नाही कुंता, राहू दे. ह्या घे थैला, आंबे आहेत इथं. ताई बस ना, चहा पिऊनच जा. नाही हो नाही, राहू दे चहा, चहा पिऊनच आली मी.
नाही नाही शांता, अशी कशी, हा? चहा पिऊनच जा तू.
आता बघा ह्या आई, हं? आता गोड गोड बोलून राहिल्या आणि मगाशी कशा बोलत होत्या बाबा. ठीक आहे कुंता, आता काकू एवढे आग्रह करूनच राहिले तर जास्त नको बनवशील ना, थोडासाच बनवशील.
शांता बस ना, ये ना.
हो हो काकू, बसते ना. ताई बस, मी आणते चहा बनवून. हो हो. काहीतरी झालं वाटते इथं. कुंताचाही चेहरा उतरलाच दिसला मला. विचारू का जाऊन कुंताला काय झालं तर? नाही नाही, राहू दे बापा, त्यांच्या घरचा मॅटर असेल, तिला गरज वाटेल तर ते सांगेल, मी नाही विचारत, राहू दे बापा, फालतू.
शांता बस ना, ये ना बस.
हो हो काकू.
शांता, मगाशी उन्हामध्येच आंबे विकली का का? हं? थोडं 4-5 वाजे विकायला पाहिजेत होते आंबे.
काकू, मग मिळत नाही ना बाया घरी, कोणी कुठं जातात, कोणी कुठं जातात, कामा बिमावर जातात, नाहीतर मग आपल्या वावरा शेतात जातात, कोणी शेळ्याच नेतात, असं आहे ना. त्याच्यामुळे म्हणलं दुपारी चालली जाते, घेऊन जाते आंबे विकायला, तर मिळाल्या तरी घरी.
असं.
अहो नारायणचे बाबा.
का झालं मंजुळा?
द्या ना मसाले. बांधून ठेवायला सांगितली होती ना? चहा आणून दिली तेव्हाच तर सांगितले हां, मसाले बांधून ठेवा म्हणून.
अरे मंजुळा, नाही बांधून ठेवलो. कोणते कोणते मसाले पाहिजेत सांग.
तुम्हालाही ना 10 वेळा सांगावं लागते. अहो जिरा द्या, कलमी, विलायची. मगाशीच म्हटली काढून ठेवा म्हणून. आता पटकन वाटवूट करते म्हटली, चटणी बनवून ठेवते.
कशाची चटणी बनवून राहिली तर?
अहो लोणच्यामध्ये टाकायसाठी.
अरे तर मसाला पाकिट आहे ना? हं, आचारचा मसाला पाकिट आहे तरी तोच नाही ना? कशाला तो दुसरा मसाला तयार करते?
नाही नाही, मला नाही पाहिजे तो रेडीमेड मसाला. मी आपल्या स्वतःच्या हातानेच मसाला तयार करते. मला नाही आवडत बाबा तो तो मसाला मला नाही आवडत त्या लोणच्यामध्ये.
आता सगळे जण तर रेडीमेड मसालाच नेतात तरी.
अहो नेत असतील, पण मला त्या रेडीमेड मसाल्याचा आचार नाही आवडत ना. ते पा रजनी आली, काय सामान लागते तर तिला.
सांग पोरी, का पाहिजे?
काकाजी, काही नाही पाहिजे, मी सामान घ्यायसाठी नाही आली. काकू, ते आंबा फोडणी द्या बरं. तूही घेतली का रजनी लोणच्याचे आंबे? हो काकू, घेतली ना. आता शांताबाईनं आणला विकायला, आता घेतली बापा मी पण. आणि लागतही होते ना लोणच्याचे आंबे, लोणचे टाकून व्हायचाच होता ना. तुम्ही नाही घेतले का? हां, इनीच्या गावावरून आले असतील आंबे लोणच्याचे. नाही नाही हो रजनी, कुठं त्यांच्या घरी आंब्याचे झाडं आहेत का तर आंबे पाठवतील. घेतली ना मी पण घेतली आंबे, 3 किलो घेतले. झालाही असेल मग लोणचं टाकून. नाही, व्हायचाच आहे, आंबे काटूनच व्हायचे आहेत ना. आता हे म्हणाले दुकान बंद केल्यावर काटून देईन. नारायणही घरी नाही आहे, कापून दिला असतं तर. आता तुमचे तर आंबे कापून व्हायचेच आहेत म्हणता. मी आंबे फोडणी मागायसाठीच आली होती. अहो रजनी, आंबे कापणी घरी नाही आहे, कावेरी घेऊन गेली. आणून देतो म्हणाली ना, आतापर्यंत तर आणून द्यायचीच आहे. काकू, तुम्हाला वेळ आहे ना आता? एकाच तास तरी नाही कापून देत ना काकाजी आंबे? हो हो, वेळ आहे, एकाच तास वेळ आहे. तर मग मी जाऊन कावेरीकडून घेऊन घेते आंबे कापणी. हो, पण लवकर आणून देशील बाबा. हां, आता कावेरी घेऊन गेली तर ते त्याच्याच घरी आहे, आणूनही नाही दिला. हो हो, मी पटकन कापते आणि आणून देते. आमच्या इथं हे सिटीचे बाबा घरीच आहेत. हो, आणून देशील लवकर. हो हो काकू. अहो बापा, फोडून द्या ना आंबे. किती वेळची म्हणून राहिली मी तुम्हाला, आंबे फोडून द्या, आंबे फोडून द्या म्हणून. ते आंबे फोडणी नेऊन द्यायची आहे ना मग.
अरे कापून देते ना, मोठी घाई आली तुलाही.
अहो ते आंबे फोडणी नेऊन द्यायची आहे ना.
आताच नेऊन देते का?
हो, लवकर आणून द्यायला सांगितलं आहे. त्यांनी पण आंबे घेतला ना, त्यांना पण आंबे कापायचे आहेत.
तर मग कापता नाही आला तुला? हा, आणली तर आंबे कापता नाही आला का? माझी वाट पाहत राहिली.
अहो कापत होती, पण जमतच नव्हते ना आंबे कापायला.
बस जमत नव्हते म्हणते, बोंबलायला जमते फक्त.
हे बघा हो, कापून द्यायचं असेल तर कापून द्या, दिमाग खराब नका करू माझ्या. जाऊ द्या, नेऊन देतो मी पावशी.
देतो ना बापा कापून, कशाला भडकून राहिली तर माहित नाही.
मग बोंबलावंच लागते तेव्हा तुम्ही ऐकता.
आण आंबे आण.
आता इथंच कापून देता का?
कुठेही बसून कापणेच आहे, आण ना, इथेच कापून देतो.
नाही नाही, तिकडे स्वयंपाक खोलीत चला.
चल बापा.
अ कावेरी, कावेरी, कोण आवाज देऊन राहिले बाबा? हो येते.
का करून राहिली बाबा कावेरी? हो हो, येतो म्हणलं ना. गंगू मावशी आहे का नाही तर घरी? अरे रजनी वहिनी, या ना. अहो कावेरी, मी येत वगैरे नाही, मला ना आंबे फोडणी पाहिजे. मंजुळा काकूच्या इथली आंबे फोडणी आणली खरा ना तू? हो आणली ना. दे ना, मलाही आंबे कापायचे आहेत. वहिनी थांबावं लागेल, कापून व्हायचे आहेत आंबे. बाबा, आंबे कापून व्हायचेच आहेत? ते तर काकू म्हणत होते ना झाले असतील म्हणून, खूप वेळचे नेला म्हणून. हो आणली खूप वेळची, पण मला जमतच नव्हते कापायला. कापून बघितली तर कपतच नव्हता, तर ठेवून दिली. मग आता आले, हे अर्धा तास झाला आले तर. तर आता चहा वगैरे पेला, आता यांना कापून द्या कापून द्या म्हणत आहे. हो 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 म्हणून राहिले, टलवत होते. आता कुठं कापून देतो म्हणाले. पण त्या काकू तर आता एका तासामध्ये आणून द्यायला सांगितलं, तर मग कुठं आता तुझेच आंबे व्हायचे आहेत कापून. हां, आता तुमचेच आंबे कापायला अर्धा तास लागते की एक तास लागते? नाही पडत बाबा, हे पावशी कामात नाही पडत. मग तिकडे तुमच्या घराकडे कोणाच्या इथं आहे नाही का? असेल, पण आता काकूच्या इथं आहे ना माहीत होता मला, म्हणून आली मी काकूच्या इथली पावशी मागायसाठी. तर काकू म्हणते कावेरीने घेऊन गेली म्हणते, म्हणून इकडे आली. आता पाहावं लागेल बाबा तिकडेच घराकडे कोणाच्या इथं मिळते का. तर सरपंच बहिणीच्या इथं मिळेल ना, त्यांच्या इथं आहे वाटते पावशी. हो का, जाऊन पाहते.
अरे सोनू, आवाज दे ना तुझ्या आईला.
पप्पाजी मारलो तरी आवाज, किती वेळा आवाज मारू?
मग वारलेच बोंबलेल. हं? मोठ्या पोळी ठेवल्या तर लहानच पोळी केल्या, आता सांगूनही नाही राहिली.
मम्मी, अ मम्मी.
काय झालं सोनू, कशाला आवाज मारून राहिला?
मम्मी, मी नाही आवाज मारत आहे, पप्पाजी मारून राहिले.
कशाला आवाज मारतात? फडक्यानं पूसपास करून दिले तरी आंबे. आणि विशाल, तू तर आंबे फोडत होता ना, हं? थकून गेला का तू?
हो मम्मी, हात दुखत होता, मग पप्पाजी फोडतो म्हणाले. मम्मी, मला तर फोडूच नाही देऊन राहिले.
नाही नाही बाबा, चकलच नका करू. चांगल्या फोडी निघाल्या पाहिजेत ना, ते ठेचरेले नाही पाहिजेत. चांगले कापले पाहिजेत आंबे, नाही तर मग लोणचं खराब होते. तू ना सोनू, त्या फोडीमधून गुया काढ, व्यवस्थित काढ, सगळ्या पूर्ण निघाल्या पाहिजेत, ते तर ठेवायच्या नाही.
हो ना मम्मी, तोच तर काम करत आहो मी. भाऊ तर चुपचापच बसला तिकडे.
माझा हात दुखला ना आता, तेवढे आंबे फोडलो तर मी.
अहो कशाला आवाज दिले तुम्ही? हा?
अरे या फोडी पाय म्हणलो, बरोबर आहेत की नाही आहेत? हं? नाही तर मग बोंबलशील, बारीकच कापले तर ठोकळच कापले, बरोबर नाही कापले.
विशाल कापत होता तर सांगितले ना त्याला, एका आंब्याच्या 8 फोडी कर म्हणून. तसेच करा तुम्ही पण, 8 फोडी एका आंब्याच्या. विशाल सांगितलंच नाही का तू? आणि त्या तेवढ्या फोडी कापल्या आहे ते तुम्हाला समजत नाही का? हं? आकार किती ठेवायचा म्हणून? का बाबा 3 वेळा आवाज मारता? आता स्वयंपाक बनवत होती मी.
बस ना इथं, का स्वयंपाक बनवतो म्हणते, बस थोडा वेळ.
हो इथं बसू. आणि स्वयंपाक? हं? स्वयंपाक आपोआप होते का तिकडे? अहो ते तशी फोड नको कापा ना. तो बघा केच कांदा केला तिच्या पक्का आंब्याचा.
आता थांब बापा, पहिलाच आंबा आहे.
मगाशी विशालनं 2 आंबे असेच खराब केला. आता तुम्हाला तर माहीत आहे ना कसे आंबे कापतात म्हणून. पकडा आणि रचकन कापा जोरात एकदम. हळूहळू कापला की ते आंबे बरोबर कापत नाही, चिलटा वेगळा आणि फोड वेगळी होते, मग तसा खराब होते लोणचं. अहो कपडा पकडा ना तिथं, त्या पावशीच्या खाली कपडा पकडा.
ते चटई खराब होईल ना.
नाही होत ना, बोलवलं तुला तर घनघन घनघन लावणं चालू केली.
काहीच करा बापा, मग कशाला आवाज दिला मला? मी सांगते तर ऐकतही नाही.
जा जा जा, आपला स्वयंपाकच पाहिजे तू.
विशाल, ते पुसले आंबे संपले ना, त्यांना फडक्यानं पुस बरं ते आंब्यांना, पाणी असेल तर.
झाले ना मम्मी, पुसून झाले, पुसून दिलो सगळे आंबे.
हो का? कापा बापा आता तुम्ही, मी चालले तिकडे स्वयंपाक करते.
जा जा जा, इथं टपर टपर लावून दिला, बोलवलं होतं.
हो बरोबर, कापा, खराब नाही झाले पाहिजेत आंबे.
नाही होत ना, कापतो ना, मलाही माहित आहे कसे कापतात म्हणून. आता तो पहिला आंबा होता म्हणून तसा झाला.
बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता आमच्या इथले कापून राहिले बा आंबे. आता मी स्वयंपाक करते, मग त्याच्यानंतर टाकीन लोणचं. तर मग ह्या व्हिडिओमध्ये एवढं. सांगा मग कमेंट्समध्ये कोणाकोणाच्या लोणचं टाकून झालेलं आहे, कोणाकोणाचं नाही. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल तुम्हाला खूप खूप thank you. असेच व्हिडिओ बघत जा, शेअर करत जा. ई बापरे, मी गॅसवर तर भात मांडली होती, जळला तर नाही बाबा? जाऊ दे जाऊ दे मला पटकन बाबा.